भारतातील अग्रगण्य कृषीथॉन या भव्य दिव्य अशा प्रदर्शनात विविध व्यावसायिकांनी अनेक प्रोडक्ट्सचे स्टॉल लावून शेतकऱ्यांना तसेच ग्राहकांना माहिती देण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. याच प्रदर्शनात आनंद ॲग्रो केअर पूर्ण पीक सुरक्षा याचाही एक स्टॉल या प्रदर्शनात लावलेला असून या प्रदर्शनात ग्रो ऑर्गॅनिक, एक निर्णय निसर्ग वाचवण्याचा या टॅगलाईन खाली या आनंद बायोकेम रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेंटरद्वारे माती परीक्षण, पाणी परीक्षण, पानदेठ परीक्षण, खते परीक्षण, वीज उगवणं, बीज उगवणं, क्षमता परीक्षण, काडी परीक्षण, कृषी रसायन परीक्षण, सूक्ष्मजीव परीक्षण तसेच प्रोबायोटेक टेक्नॉलॉजीने दर्जेदार जैविक उत्पादने, सूक्ष्म अन्नद्रव्य, सेंद्रिय खते, वैज्ञानिकदृष्ट्या स्वीकारलेली उपकरणे यात समाविष्ट आहे. ही सर्व यंत्रणा हाताळण्यासाठी व उत्पादनाची गुणवत्ता टिकून ठेवण्यासाठी आमच्याकडे कृषी क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले वैज्ञानिक तसेच उच्च शिक्षित कर्मचारी वृंद देखील आहे. या प्रदर्शनात आलेले प्रगतशील शेतकरी अशोक पाटील यांनी माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
मी आत्ता आनंद ॲग्रोच्या स्टॉलला आलेलो आहे. आनंद ॲग्रोचे प्रॉडक्ट एक 6-7 वर्षापासून मी वापरतो. एक क्वालिटी प्रॉडक्ट त्यांचेवाले आहेत. म्हणजे सर्वात आधी महत्त्वाचं डॉक्टर रिच आहे. pH stable ठेवण्यासाठी, pH control करण्यासाठी या प्रॉडक्टचा खूप चांगला वापर. याचा pH सकाळी जर आपण pH stable केला, म्हणजे जर पाण्याचा pH 7.5 असेल आणि आपण 6.5 केला, तो संध्याकाळपर्यंत आपले डिपिंग होईपर्यंत तो pH आपल्याला स्टेबल मिळतो. आणि ऑर्गॅनिक ॲसिडपासून बनवलेलं असल्यामुळं कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट किंवा औषधं मिक्स केल्यानं इतर कोणत्याही अडचणी तयार होत नाही. तर मी बऱ्याच दिवसाचा हा प्रॉडक्ट वापरतो, खूप चांगला प्रॉडक्ट. हा साईज फास्ट आहे. तर याचं सेटिंग ज्यावेळेस आपलं मनी 3-4 mmला येतात त्यावेळेस सेटिंग स्प्रेला जर वापर केला आणि एक आपल्याला जर साईज कमी वाटत असेल तर 6 ते 7 mmला साईज फास्ट वापर केला तर त्याचे रिझल्ट मला चांगले आलेले आहे. आणि हे रिअल सोन आहे, ज्या लांब इलॉंगेटेड व्हरायटीमध्ये अशा कंट्रोल लाईन मी करून अनेक कंपन्यांचे प्रॉडक्ट वापरले होते. त्याच्यामध्ये एक रिअल सोन हा मला खूप चांगला प्रॉडक्ट आवडला आणि तो मी आवर्जून वापरतोय माझ्या शेतीमध्ये. एकंदरीत कंपनीचं जे डॉक्टर बॅक्टो किट आहे त्याचे पण म्हणजे मला खूप चांगले परिणाम पाहायला मिळाले. म्हणजे जे आपण रासायनिक शेती करतो तर रासायनिक शेतीमुळे जमिनीतील सूक्ष्मजीवसृष्टी संपुष्टात आली, तर इथं बॅक्टो किट वगैरे जर आपण वापरले तर आपल्याला ज्या मित्र जेवढे जीवाणू आहे आपल्याला ते सर्व वाढण्यासाठी मदत होते. जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन चांगला असला तर त्या खूप फास्ट वाढतात आणि आपल्याला त्याचे NPK nutrition उपलब्ध व्हायला, सगळे झाडाची ते वाढ चांगली व्हायला खूप चांगला फायदा दिसून आलेला आहे. एकंदरीत मी या पद्धतीनं या आनंद ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले. धन्यवाद.
आनंद ॲग्रो केअरच्या सर्व प्रयोगशाळांची रचना शास्त्रीय दृष्टीने आवश्यक असलेल्या पद्धतीने केलेली आहे, ज्यामुळे उत्पादन तपासणीसाठी योग्य प्रयोगशाळा वातावरण उपलब्ध होत असते. याबाबत संचालक घनश्याम हेमाडे तसेच डेव्हलपमेंट हेड खंडेराव धारराव यांनी माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव घनश्याम हेमाडे आहे. मी आज बोलतोय कृषीथॉन एक्झिबिशन 2024, ठक्कर डोम, नाशिक, महाराष्ट्रामधून. तर शेतकरी बंधूंनो, आनंद ॲग्रो केअर ही नेहमी शेतकऱ्यांच्या हितासाठी चांगल्या तंत्रज्ञानावर आधारित उत्पादनं बनवत असते, कारण की आनंद ॲग्रो केअर एका शेतकऱ्याच्या मुलाची कंपनी आहे आणि शेतकरी बेस असल्यामुळे, ग्रामीण भागाचा टच असल्यामुळे, ग्रामीण भागातील अडीअडचणी माहिती असल्यामुळे शेतकऱ्यांना ज्या प्रोडक्टची, ज्या उत्पादनांची, ज्या निविष्ठांची गरज लागते, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आनंद ॲग्रो केअरने विविध उत्पादने बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये आज सेंद्रिय शेती काळाची गरज हा सगळा अभ्यास करून आनंद ॲग्रो केअर हे सगळे सेंद्रिय उत्पादन बनवते आहे, ज्याच्यामध्ये तुमचे सगळे जीवाणूंचे प्रॉडक्ट असतील, ज्याच्यामध्ये प्लांट प्रोबायोटिक्स असेल, त्यानंतर सगळे प्लांट ग्रोथ प्रमोटर्स असतील, त्यानंतर तुमचे सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, ॲमिनोबेस सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, अशा विविध उत्पादने आनंद ॲग्रो केअर बनवत असते. त्यानंतर आनंद ॲग्रो केअरने आणलेले आहे शेतकरी बांधवांसाठी खास आनंद बायोकेम रिसर्च सेंटर नावाची soil testing lab, water testing lab, पानदेठ परीक्षण लॅब, हे सगळ्या प्रकारचे परीक्षण करण्यासाठी आनंद बायोकेम लॅब ही NABL नामांकित लॅब आहे. इथे तुम्ही सर्व प्रकारचे सॅम्पल्स, तुमचे खतं असतील, तुमचे पेस्टिसाइड्स असतील, तुमचे इन्सेक्टिसाइड्स असतील, सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करू शकता. NABL मानांकित लॅब आम्ही ही सेपरेटली चालू केलेली आहे आनंद बायोकेम प्रायव्हेट लिमिटेड नावाने. तसंच आनंद क्रॉप गुरु नावाचं हे शेतकरी बांधवांसाठीच मोफत मोबाईल ॲप्लिकेशन आम्ही दिलेलं आहे आणि त्या मोफत ॲप्लिकेशनमधून 90 प्रकारचे पिकं आणि त्याच्यामध्ये हिंदी, मराठी, इंग्लिश आणि गुजराती या चारही लँग्वेजमध्ये आमचं ॲप्लिकेशन उपलब्ध आहे. तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन ते ॲप्लिकेशन लगेच डाउनलोड करून घ्या, कारण त्याचं कोणताही कॉस्ट आम्ही लावलेली नाही आहे. अगदी पीक लागवडीच्या अगोदरपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत तुम्ही त्याचं कसं मशागत करावी, कसं त्याच्या शेतीच्या कामं करावे, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन आमची टीम करत असते. त्यासाठी सुद्धा आमची डेडिकेटेड टीम आहे, ती तुम्हाला अहोरात्र करून मार्गदर्शन करत असते. तरी तुम्हाला अजूनही काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क करा. मी पुन्हा नमस्कार करतो. माझं नाव सांगतो, घनश्याम हेमाडे. मी आनंद ॲग्रो केअर कंपनीचा संचालक आहे. सर्वांचे धन्यवाद. आणि ज्या बंधूंनी स्टॉलला व्हिजिट केलेली नसेल तर सोमवारपर्यंत, म्हणजे उद्या लास्ट डे आहे, ज्या बंधूंनी भेट दिलेली नसेल तर तुम्ही सर्वांनी आनंद ॲग्रो केअरच्या 12, 13 आणि 14 या स्टॉलला भेट द्यावी ही विनंती. Thank you. संपर्कासाठी नंबर आहे 9767281084.
आणि आनंद ॲग्रो केअरचं विजन जे आहे ते म्हणजे ग्रो ऑर्गॅनिक. आमचं विजन आहे फूड is medicine, म्हणजे अन्न हेच औषध या तत्वावर आम्ही काम करतो. आमच्या कंपनीमध्ये जवळजवळ जैविक खते, जैविक कीटकनाशके, जैविक बुरशीनाशके, त्याचप्रमाणे सर्व पीक संप्रेरके आणि न्यूट्रिएंट या सर्व प्रकारचे उत्पादन आम्ही तयार करतो आणि त्याची क्वालिटी पण आम्ही देतो. क्वालिटी is priority हे बी आमचं ब्रीदवाक्य आहे. आणि आमचं काम आज नाशिकपासून सुरू होऊन महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा असेल, जसं सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, जळगाव असेल किंवा पुणे असेल, नारायणगाव असेल, इकडे औरंगाबाद असेल, सर्व महाराष्ट्रात आम्ही काम करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राबाहेर आम्ही कर्नाटक असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, जम्मू काश्मीर असेल, इवन तेलंगणा असेल, सर्व प्रकारच्या रिजनमध्ये आमच्या कंपनी आज पोहोचले आहे आणि तब्बल 1400 डीलरसोबत आम्ही त्या ठिकाणी काम करतो. त्याचप्रमाणे आम्ही आज महाराष्ट्र, भारत देश आणि त्याचबरोबर आमच्या बाहेरच्या कंट्रीमध्ये सुद्धा जवळजवळ म्यानमार असेल, व्हिएतनाम असेल, आफ्रिका असेल, या सर्व ठिकाणी आमचे उत्पादन आज पोहोचले आहे आणि ग्रो ऑर्गॅनिकचे विजन घेऊन आम्ही आज काम करतो आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी आमच्या सर्व आनंद ॲग्रोचे प्रोडक्टचे वापर करून आपल्या पिकामध्ये या ठिकाणी सेंद्रिय शेतीसाठी प्रोत्साहित होऊन आणि आपल्या सर्व जनतेला सेंद्रिय उत्पादने कसे खायला मिळतील, खायला भेटतील याकडे कल देऊन या ठिकाणी आपला देश व आपलं वर्ल्ड सुदृढ करून घेणे गरजेचं आहे. धन्यवाद.
भारतातील अग्रगण्य असलेल्या कृषी उत्पादनाच्या यादीत आनंदा ॲग्रो केअर असून महाराष्ट्रात आम्ही या प्रकारच्या अत्याधुनिक उपकरणांचा वापर करून कृषी व्यवसाय करणाऱ्या कंपन्यांपैकी एक असल्याचेही यावेळी संचालकांच्या वतीने सांगण्यात आले. या प्रदर्शन स्टॉलवर आनंद ॲग्रो केअरचे संचालक घनश्याम हेमाडे, शोभा हेमाडे, राजीव आगाव, नितीन हाके, खंडेराव धारराव, गोरक्षनाथ गाडे, तुषार जाधव यांच्यासह आनंद ॲग्रो केअरचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.